तर नमस्कार मंडळी, मी Apoorva, तुमचं सर्वांचं माझं चॅनलवर स्वागत आहे. आज आपण इथे चिकन रस्साची रेसिपी बघणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. तर चला मग आता चिकन रस्साची रेसिपी बघायला सुरुवात करू. पहिल्या प्रथम आपण चिकन मॅरिनेट करायला घेऊ. इथे मॅरिनेशनसाठी मी 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, आलं लसूण मिरची पेस्ट घातलेली आहे. चिकन मी 200 ग्राम चांगलं धुवून आधीच घेतलेले. आता ह्याला मॅरिनेशनसाठी आपण अर्धा तास साईडला ठेवूया, ठीक आहे. आता चला मग आता वाटप करायला सुरुवात करू. मी कढईमध्ये चांगले तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी असे उभे चिरलेले कांदे घातलेले आहे. मी कांदे फक्त 2 मध्यम आकाराचे घेतलेले आहे. कांदे असे चांगले ब्राऊन रंग होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्या. त्यामध्ये मी थोडंसं मीठही घातलेलं आहे, पाव चमचा मीठ घातलेलं आहे. बघा तुम्ही कांदे असे हलके आता सोनेरी रंगावर आलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घातल्यानंतर त्याला परत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे सोनेरी रंग येईपर्यंत, ठीक आहे. एकदा सोनेरी रंग आला की त्यामध्ये चांगले असे खडे मसाले जे आहे ते आपल्याला घालायचे आहे. आता खड्या मसाल्यांमध्ये मी त्यामध्ये काळी मिरी, लवंग, मग दालचिनी घातलेली आहे 1 तुकडा, 2 वेलच्या घातलेल्या आहे हिरव्या छोट्या वेलच्या. त्यामध्ये मी बडीशेप पण घातलेली आहे आणि थोडं जिरे घातलेले आहे. तुम्हाला जर तुम्ही नक्की बडीशेप घाला, कारण की बडीशेपनी खूपच छान टेस्ट येते वाटपाला आणि चिकनलासुद्धा, ठीक आहे. तर आता तुम्ही बघू शकता आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे आणि याच वेळी मी यामध्ये असं सुके खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहे, थोडीशी पाववाटी, आणि परत चांगला असा 5 मिनटात मी फ्राय करून घेणार आहे. चला तर मग आता हे वाटप भाजून झालेलं आहे. आपल्याला आता हे थंड करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चिकन रस्साची सुरुवात करू. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे, 3 मोठे चमचे. गॅस एकदम मंदवर आहे, एकदम बारीक केलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी सगळे मसाले घातलेले आहे. मसाल्यांमध्ये मी 2 मोठे चमचे मालवणी मसाला, पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर, ठीक आहे. आता चांगला मसाला असा मिक्स केला तेलामध्ये, तर जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते ह्यात एकजीव करून घ्या. चांगलं एकजीव झालं पाहिजे. आता ज्या बाउलमध्ये आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं त्यामध्ये बाउलमध्ये आपल्याला फक्त पाव ग्लास थोडं पाणी घालून ॲड करून ह्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यावर चांगलं ढाकण ठेवून ह्याला 15 ते 20 मिनटं चांगलं शिजून घ्यायचं आहे. चला तोपर्यंत वाटण करून घेऊ. यामध्ये मी छोटा टोमॅटो पण ॲड केलेला आहे वाटणामध्ये. इथे आपला चिकन चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला असं मिक्स करून चेक करायचं चिकन शिजलं आहे की नाही. आता ह्याच्यामध्ये मी जो वाटलेला वाटप आहे तो मी ॲड केलेला आहे आणि हलकं परत पाणी घालून ह्याच्यावर ढाकण ठेवून मी चांगलं शिजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याला चांगली उकळी आलेली आहे आणि रस्सा कसा मस्त झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.